मंडळ वर्ष 97 या करण्याचा संकल्प पूजा आपण केली होती सगळ्या मंडळ. श्री केशवाय नमः, श्री नारायणाय नमः, श्री माधवाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्री धर्मवर्षी पद्मनाभाय नमः, अनंताय नमः, पुरुषोत्तमाय नमः. तुमची कुलदेवता ग्राम चालू असतात. या सर्व उपक्रमांवरती आपला कृपा सर्वांवरती राहावा. काही इडापिडा दुःख दरिद्र कृपाशीर्वाद त्यांच्यावरती राहून त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करून घ्याव्यात.
नमस्कार मित्रांनो, मी Ajay Chavan आणि तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या सर्वांच्या Mi Borivalikar या यूट्यूबच्या चॅनलवरती. आणि सध्या मी आलेलो आहे मुंबई सेंट्रलला असलेल्या बेलासिस रोडमधील BIT चाळीच्या मारुतीच्या मैदानामध्ये. तर मित्रांनो, आजची तारीख आहे 1 मे 2025. तर तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबियांना आपल्या Mi Borivalikar या चॅनलच्या तर्फे कामगार दिनाच्या आणि महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आजचा हा विषय काय असणार आहे तो. तर मित्रांनो, आज आहे मुंबई सेंट्रलच्या राजाचा पाद्यपूजन सोहळा. तर मित्रांनो, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की गणेश उत्सव तर 27 ऑगस्ट 2025ला आहे आणि आज आहे 1 मे 2025, तर आपण 4 महिन्याआधी हा पाद्यपूजन सोहळा का करतोय ते? तर हे का आहे, तर त्याच्याबद्दल आपल्याला ही माहिती आपल्याला मिळणारच आहे. तर मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा.
नमस्कार, गणपती बाप्पा मोरया, Mangalmurti मोरया. आज बेलासिस रोड BITचा सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ मुंबई सेंट्रलचा राजा वर्ष 97. आज आमचा 1 मेच्या या मंगलमय महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने पाद्यपूजन सोहळा आहे आपल्या गणपती बाप्पाचा. यावर्षी प्रथमच आम्ही पर्यावरणपूरक अशी मूर्तीचं प्रयोजन केलं होतं. त्याकरता हा पाद्यपूजन सोहळा आपला लवकर म्हणजे लवकर आपण करतो आहे, कारण ती मूर्ती कागदाच्या लगद्यापासून बनणार आहे. त्याच्यामुळे ते सुकण्याच्या वगैरे ज्या काही प्रोसिजर असतात त्या सगळ्या असतात, त्याच्यामुळे ते मूर्ती घडवण्याचं काम लवकर चालू झालं आहे, म्हणून पाद्यपूजन सोहळाही यावर्षी लवकर आला आहे. तर असं हे आपलं 97 वर्ष मुंबई सेंट्रलचा राजा गणपती बाप्पा मोरया.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय Mangalmurti हो श्री Mangalmurti, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयनाळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी माळा, ते दुनिया जळ निर्मळ वाहे धुळधुळा, जय देव जय देव जय जय देव. व्याघ्रांबर फणिवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजारक संजीवनी, त्रिभुवनी भुवनी पादा देव विद्या सुखं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं.
तर मित्रांनो, आपल्याबरोबर आहेत गुरुजी श्री विनायक मुळे. तर गुरुजी, आपल्याला पाद्यपूजन सोहळा म्हणजे नक्की काय त्याची जरा माहिती द्याल का?
पहिल्यांदा मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आणि बेलासिस रोड BITचा सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ या मंडळातल्या माध्यमातून होणाऱ्या गणपती बाप्पाची सेवा या सेवेचे 97 वर्षाचं म्हणून हे सुरुवात आहे. पाद्यपूजन म्हणजे कसं, तर आपल्याला सगळ्यांना गणपती बाप्पाच्या जन्माची कहाणी माहिती आहे. शंकर पार्वती, शंकर प्रवासाला गेलेले असताना पार्वतीने तिच्या मळापासून जो गणपती बाप्पाची मूर्ती तयार केली आणि ती प्रत्यक्ष म्हणजे गणपती बाप्पाची मूर्ती आहे. ह्या मूर्तीची सुरुवात जी झाली ती मळ म्हणजे पार्वतीचा अंगाचा मळ, म्हणजे ती अंघोळ करून आपण जसा मळ काढतो तसं नसून तर एका अर्थाने पार्थिव पूजन असं त्याचं म्हटलेलं आहे. पार्थिव म्हणजे पृथ्वी, पृथ्वी म्हणजे माती, या मातीपासून बनलेलं म्हणजेच निसर्गापासून तयार झालेली अशी ही गणपती बाप्पाची मूर्ती. या मूर्तीची सुरुवात होत असताना ती हळूहळू टप्प्याटप्प्याने पूर्ण होऊन त्या मूर्तीचा पूर्ण आकार घेऊन दर्शन देणाऱ्या भक्तांना दर्शन घेणाऱ्या सर्वांवरती कृपाशीर्वाद ठेवणारा असा प्रत्यक्ष गणपती बाप्पाची संपूर्ण साकार मूर्ती आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. आपण कुठलंही काम सुरुवात करत असताना अगोदर एक पाऊल टाकतो आणि एक पाऊल टाकल्यानंतर आपण प्रवासाला सुरुवात करतो आणि मग आपल्या गंतव्य ठिकाणी जिथे आपल्याला पोहोचायचं असेल, आपलं लक्ष असेल तिथे आपण पोहोचत असतो. हाच पद्धतीचा एक त्याच पद्धतीचं एक आपल्याला मार्गदर्शन या पाद्यपूजनाच्या सोहळ्यातून किंवा पाद्यपूजन या संकल्पनेतून आपल्याला मिळालेलं आहे. ज्या पद्धतीने पार्वती मातेने मातीचा एक गोळा सुरुवात केला, त्या मातीच्या गोळ्याचं स्वरूप हे गणपती बाप्पाचं निर्माण झालं आणि ह्या गणपती बाप्पा आजपर्यंत संपूर्ण सृष्टीवरती कृपाशीर्वाद ठेवून आहे. तशाच पद्धतीचं आपण सुद्धा नवीन पद्धतीने सुरुवात करत असताना एक पाऊल एक एक पाऊल पुढे जात समाजाच्या दृष्टीने, राष्ट्राच्या हिताने, आपल्या कुटुंबाच्या वैयक्तिक दुसऱ्या कोणालाही तोटा न होता आपला फायदा कसा होईल अशा पद्धतीने व्यवस्थित पुढे जात असताना ही सर्व धार्मिक संकल्पना मनामध्ये ठेवून हे पाद्यपूजन म्हणजेच पायाचं पूजन, म्हणजेच आजपासून आपण नवीन आपल्या आयुष्याला एक सुरुवात करतो आहोत. अशाच पद्धतीचं या प्रत्येक धार्मिक विधीमध्ये आपल्याला संक्षिप्त स्वरूप आढळून येतं.
मला खूप आनंद होतो आहे की गणेश उत्सवाची पाद्यपूजन म्हणजे जे मे महिन्यात चालू झालेलं आहे ते मला खूप आनंद होतो आहे. म्हणजे पाद्यपूजन म्हणजे हे गणेशोत्सवाची एक नांदी आहे. तर मला असं वाटतं आहे की आता गणेशोत्सव हा मे महिन्यापासूनच चालू झालेला आहे, तर मी खूप उत्साही आहे आणि ह्याच्यासाठी मी खूप तयार आहे. Thank you.
तर मित्रांनो, इथे काहीतरी आपल्याला विशेष बघायला मिळणार आहे. इथे लहान लहान मुलांच्या डोळ्यांना पट्ट्या बांधलेल्या आहेत.
समर कॅम्प झालेला मंडळातर्फे संजय रहाटे यांनी तो समर कॅम्प हँडल केलेला. ते आणि त्यांच्या पत्नी दोघांनी तो समर कॅम्प हँडल केला. जवळजवळ 10 ते 12 दिवस त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे आपल्या विभागातील छोट्या बाळगोपाळांनी. तर त्या कॅम्पचा जो काही परिणाम मुलांवर झाला, पॉझिटिव्ह परिणाम किंवा एक सकारात्मक परिणाम झाला, म्हणजे त्याच्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन आणि मिड ब्रेन म्हणजे आपला छोटा मेंदू आणि मधला मेंदू कसं काय ऍक्टिव्हेट करायचं लहान मुलांचा, याच्याविषयी तो कॅम्प होता. तर त्याचं आता प्रात्यक्षिक आपल्याला रहाटे सर आणि त्यांच्या मिसेस या मुलांचा जो रिझल्ट त्यांनी 8 दिवसात त्यांना काही घडवलं आहे ते आता दाखवणार आहेत.
अच्छा, can you give some cards? अच्छा, तुम्हाला हे कार्ड्स द्यायचे आहेत त्यांना आणि त्यांचे डोळे बंद आहेत. शंकराचा तिसरा डोळा म्हणतो आपण, त्याप्रमाणे त्यांचा मिड ब्रेन ऍक्टिव्हेशन देऊया. ठीक आहे राजेश ते
Pink.
Very good, very good.
दाखव समोर. हा
तर मित्रांनो, आपणच आहे ना इथे ट्राय करून बघूया, लाईव्ह डेमो देऊया तुम्हाला तुमच्या समोर. जे चॅनलवरती हा लाईव्ह डेमो आहे, हिला देऊ द्या.
हा द्या ना.
हे बघा
Apple.
मित्रांनो, हे बघा, हे डोळे डोळे बघा मित्रांनो, कव्हर केलेले आहेत.
Clap for her. सगळ्यांना दाखवा आणि मग कोणालाही द्या. सो प्रत्येक मुलाकडे कॅपॅसिटी आहे.
क्या बात है मित्रांनो, this is unbelievable, this is unbelievable.
Red colour.
Mumbai सेंट्रलच्या राजाच्या पाद्यपूजनाच्या सोहळ्याच्या निमित्ताने आपण हे फॅन्टॅस्टिक गोष्ट बघतोय मित्रांनो.
काही दिसतंय का बघा, नाही ते पण चेक करा. So you go there. थोडेसे कार्ड्स दे, थोडेसे कार्ड्स दे. You give to demo to this crowd. हा द्या तुम्ही तिला आणि ती तुम्हाला डेमो देईल.
Watch.
काय ते, क्या बात है,
Watch, watch.
Yes.
Excellent excellent excellent.
Yeah, what is that?
Watch.
काय ते अचूक ओळखलेलं आहे, purse
Purse.
काय आहे?
Purse.
purse purse, excellent.
Very good. Is this purse?
Black colour.
ओश, unbelievable मित्रांनो, जादू आहे जादू.
Two.
हो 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 मित्रांनो, जादूगर आहे ना, जादूगर जे जादू करतात त्यांची हात चालकी असते.
आणि आपण आता आपल्या विभागातील मुलांनी कमीत कमी 10 दिवस हा आपला समर कॅम्प चालू होता.
ही हात चालकी वगैरे काही नाही मित्रांनो, हे प्रत्यक्ष आपण लाईव्ह बघतोय मित्रांनो. हे
या समर कॅम्पमध्ये
what is that?
Dog.
Dog. हो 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 हो, what an answer!
संजय घेतलेल्या मुलांचं जे प्रात्यक्षिक आपल्याला आपल्या विभागातल्या मुलांचं कमीत कमी 35 ते 40 मुलांनी या समर कॅम्पमध्ये भाग घेऊन त्यामध्ये ही मोजकी 5 मुलं आज आपल्या समोर उभे आहेत आणि त्यांनी आपलं प्रात्यक्षिक दाखवलेले आहे. त्याबद्दल मी बेलासिस रोड सार्वजनिक मंडळ मुंबई यांच्याकडून श्री आपला सत्कार करत आहेत.
हो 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 हो, अनबिलिव्हेबल. हे बघा, पुन्हा एकदा कन्फर्म करतोय मित्रांनो, आपण त्यांचे डोळे एकदम बांधलेले आहेत, ते डोळ्यात कापूस सुद्धा लावलेला आहे.
सर्व विद्यार्थी मुलांनी समर कॅम्पमध्ये भाग घेतलेल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी आहे.
What is that? हो हो हो, hats off, hats off Sanjay sir, hats off. तर मित्रांनो हे बघा, रँडमली कार्ड सिलेक्ट करतो. हे बघा, हे कार्ड सिलेक्ट केलंय. हे
पाद्यपूजन सोहळा पार पडत आहे. आज इथे आपल्याला लाभलेले आपले मित्रगण, मीडिया पार्टनर्स
Smell test.
रोज लोटस आहे ते, तर लोटस आहे.
त्यांनी बाप्पाच्या
रोजच आहे.
Are you confirm? Are you confirm? सगळे बोलतात लोटस आहे, पिंक कलरचा लोटस आहे.
बरोबर.
Morya media partners,
This is rose? Yes, it is rose. 10 marks to you.
आपण मंडळासाठी उपस्थित राहता. धन्यवाद.
दे रे बापू, दे. तू दे, तू दे, तू दे, तू दे, चिपकली तुझ्या हाताने दे.
Brown colour.
आपले माजी उपाध्यक्ष
मग सर मी काय म्हणतोय, आता हे कलर आयडेंटिफाय करायचंय की फ्लॉवर आयडेंटिफाय करायचंय की ऑब्जेक्ट आयडेंटिफाय करायचंय, हे कसं करतात?
लेवल 1 वर त्यांचं ते कलर आणि आयडेंटिफाय करतात. थोडं त्यांची कॅपॅसिटी वाढली की आपण त्यांना ऑब्जेक्ट्स आयडेंटिफाय करायला देतो. लेवल 2 ला ते डिस्टन्स वरून आयडेंटिफाय करू शकतात. Level 3 is they can play games, dance. So हे स्टेप बाय स्टेप.
नाव काय तुझं?
आज्ञा.
पण स्टुडंट आहेस ना इकडे?
हा.
कितवीला आहेस?
ला.
आता कोणत्या लेवलला आहेस इथे?
युट्यूब चॅनल्स याद्वारे उपस्थित राहून
फर्स्ट स्टँडर्डला. कोणती स्कूल कुठली?
CJ.
तर मित्रांनो, काहीतरी अनबिलिव्हेबल गोष्ट आपल्याला पाहायला मिळालेली आहे, म्हणजे अगदी एकदम विचार करण्याच्या पलीकडे होतंय. याला म्हणतात मिड ब्रेन ऍक्टिव्हिटी. तर हे सगळं आपल्याला मुंबई सेंट्रलच्या राजाच्या पाद्यपूजन सोहळ्याच्या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळालेलं आहे.
बेलासिस रोड BIT Chawl सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ अर्थात मुंबई सेंट्रलचा राजा. सर्वप्रथम Mi Borivalikar चॅनल्सला मी खूप खूप धन्यवाद देईन. गेली मागील 3 वर्षापासून हे सातत्याने पाद्यपूजन कव्हर करतायत आणि मंडळाचा प्रसार करतात. सर्वप्रथम खूप खूप धन्यवाद. यावर्षी प्रथमच आपणच इको फ्रेंडली म्हणजेच पर्यावरणपूरक ही मूर्ती तयार करण्यासाठी टिश्यू पेपर याचा वापर करून श्री गणेशाची मूर्ती तयार करण्याचा संकल्प योजलेला आहे आणि या मूर्तीसाठी भरपूर काळ लागतो, म्हणून आज सर्वप्रथम मे महिन्यामध्येच आपण त्याची पूजा करून सुरुवात करतो आहे. तर मी या माध्यमातून सर्वांना इको फ्रेंडली मूर्ती वापरण्याचं आवाहन पण करतो आणि तसंच 27 तारखेला श्री बाप्पाच्या आगमनाबरोबर सगळ्यांना येण्याचं आमंत्रण करतो.
27 ऑगस्टला.
27 ऑगस्टला येण्याचं आगमनाचं येण्यासाठी.
आणि मला फक्त एक विचारायचं होतं की आपलं माझ्या तरी माहितीप्रमाणे हा यंदाच्या गणेशोत्सवातला मुंबईमध्ये सर्वात पहिला पाद्यपूजन सोहळा असेल असं मला वाटतं.
बरोबर आहे?
तर आपल्याला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि मी तरी असं म्हणतो की आपल्या मुंबई सेंट्रलकरांना ना गणेशोत्सव तर आत्तापासूनच सुरू झालेला आहे आणि आजपासूनच मंडळाचे कार्यकर्ते विविध तयारीसाठी लागणार आहेत.
होय,
तर तुमच्या सर्वांसाठी खूप खूप शुभेच्छा आपल्या Mi Borivalikar या चॅनल तर्फे.
धन्यवाद, धन्यवाद.
सर्वात प्रथम Mi Borivalikar चॅनलचे आम्ही आभार व्यक्त करत आहोत. आज 1929 यापासून जी स्थापना झालेली तेव्हापासून हा गणेशोत्सव अगदी पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. याची आगमन आणि विसर्जन याची मिरवणूक ही पारंपरिक पद्धतीने असल्याचं ह्याचं खास वैशिष्ट्य आहे. प्लस ह्या 10 दिवसात जे सांस्कृतिक कार्यक्रम होतात ते कार्यक्रम एवढ्या चांगल्या प्रकारचे असतात, त्यातून अनेक कलाकार तयार झालेले आहेत. या BITतून नाट्यक्षेत्र अथवा नाचाचं नृत्यक्षेत्र, त्यानंतर खेळातील काही कलाकार हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून देशाच्या प्रसिद्धीत आलेले आहेत. आणि खरोखरच इकडच्या तरुण कलाकारांना आणि इकडच्या सर्व कार्यकर्त्यांना ह्या मंडळाचा अभिमान आहे. आणि हे जे इको फ्रेंडलीचं गणेशोत्सव मंडळ साजरा करायचा हा जो मान आहे, हा मला वाटतं या मुंबईमधला पहिला गणेशोत्सव आणि त्याचं हे सर्वात प्रथम असलेलं पाद्यपूजन आहे. तर सर्वांनी या इको फ्रेंडली जे गणेशोत्सव आहे त्याचा विचार करायला काहीच हरकत नाही.
मुंबई सेंट्रलचा राजा हा आमचा नवसाला पावणारा गणपती आहे आणि ह्या वर्षी म्हणजे 4 महिन्याआधी त्याचं पाद्यपूजन सोहळा आता होतोय. आणि ह्या वर्षीपासून मंडळाचा असा प्रयत्न आहे की आम्ही की आता पर्यावरणपूरक असा स्नेही असा गणपती बनवण्याचा मंडळ प्रयत्न करत आहे.
म्हणजे पर्यावरणपूर्वक,
आणि ते आमच्यासाठी एकदम खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण पर्यावरणाला किंवा निसर्गाला हानी होईल अशा अशा स्वरूपाचं काही म्हणजे निसर्गाला हानी होणार नाही याची मंडळ काळजी घेत आहे आणि आम्ही त्याचं स्वागतच करतो. त्यामुळे खूप आनंदाचीच गोष्ट आहे ही.
म्हणजे बाप्पाची सेवा करण्यासाठी.
आणि बाप्पाची सेवा करायची आणि त्याची तयारी करायची खूप लवकर संधी मिळत आहे.
हा.
बोलू, खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा मी तुझ्या समोर येतो, Mi Borivalikar या चॅनल समोर. बेलासिस रोड BITचा सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ अर्थातच तुम्हा आम्हाचा आपला लाडका बाप्पा म्हणजेच मुंबई सेंट्रलचा राजा यंदा वर्ष 97 या वर्षात पदार्पण करत आहे, तेही अतिशय मनमोहक रूपात म्हणजेच पर्यावरण स्नेही. म्हणूनच आजचा हा पाद्यपूजन सोहळा आम्ही लवकरच म्हणजे 4 महिन्याआधी हा आयोजित केलेला आहे. या वर्षीची मूर्त म्हणजेच पर्यावरण स्नेही मूर्त, यामध्ये आपण पर्यावरण स्नेही म्हणजे टिश्यू पेपर, खडूची पावडर आणि लोखंडी सळ्या, जेणेकरून ते ठोक असं रूप आपल्या या बाप्पाला मिळावं. आणि वारंवार सरकारच्या सूचना, शासनाच्या सूचना येतच राहतात दरवर्षी. ते एक छोटं मोठं चॅलेंज आमच्या समोर होतं, पण आमच्या भरपूर वर्षापूर्वीची इच्छा होती आम्हाला की बाबा पर्यावरण स्नेही हा बाप्पा आपण इथे साकारायचा आहे आणि तीच इच्छा आज आपल्या लाडक्या बाप्पाने इथे आमची पूर्ण करून घेतलेली आहे. आणि या दिनाचं औचित्य म्हणजेच 1 मे महाराष्ट्र दिन आणि अर्थातच विनायक चतुर्थी या दोन्ही संयुक्त दिनाचं औचित्य साधून आज आपण इथे मुंबई सेंट्रलच्या राजाचं पाद्यपूजन सोहळा आपण इथे आयोजित केलेला आहे. आणि Mi Borivalikar या चॅनलने म्हणजेच आपल्या लाडक्या
अजयने इथे येऊन उपस्थिती दर्शवली आणि कुठल्याही निमंत्रणाचा आमंत्रणाची गरज नसते आणि वेळोवेळी हा एकही कार्यक्रम न चुकवता इथे उपस्थित असतो. त्यासाठी खूप खूप धन्यवाद Mi Borivalikar यांचे. आणि अवश्य या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवून वर्गणीदार, देणगीदार, हितचिंतक आणि आपले लाडके सर्व मुंबई सेंट्रल राजाचे भक्तजन इथे उपस्थित राहिले, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आपण लवकरच बाप्पाच्या आगमनाची वाट पाहत आहोत, त्यामुळे आपण यावरती to be continue, to be tune राहा. Thank you, धन्यवाद.
गणपती बाप्पा मुंबई सेंट्रलच्या राजाचा
मोरया, विजय असो
ही शान कोणाची,
मुंबई सेंट्रलच्या राजाची.
असं सहकार्य वर्षानुवर्ष राहू द्या.
Thank you, thank you. सदैव सदैव असेल, सदैव असेल. तर मित्रांनो, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की माझा या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सत्कार केला, कारण या गणपतीशी, या BIT चाळीशी आणि मुंबई सेंट्रलशी एक अनोखं नातं जोडलं आहे माझं. कारण का इथे आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला सांगतो, एक खरं जीवन जे काय असतं की आयुष्यातले सोनेरी दिवस जे असतात ते मी हे चाळीतच बघितलेले आहेत. म्हणजे कसं आहे की चाळीमध्ये कसं आहे की आज ह्यांच्या घरात सुख दुःख असू देत किंवा ह्यांच्या घरात सुख दुःख असू देत, ती सगळ्यांची सुख दुःख एकत्र वाटली जातात. म्हणजे कोणाच्या घरात काहीही असू देत, सगळे अगदी आवर्जून धावून येतात मदतीसाठी. मुंबई सेंट्रलच्या राजाच्या निमित्ताने इथे मंडळाचे कार्यकर्ते सगळे एकत्र येत आहेत. आणि आज आहे 1 मे 2025 आणि गणेशोत्सवाला सुरुवात होणार आहे 27 ऑगस्ट 2025. तर 4 महिने मिळाले आहेत आपल्याला हे तयारी करण्यासाठी. तर खरं तर या मुंबईकरांसाठी, मुंबई सेंट्रलकरांसाठी हा गणेशोत्सव हे अगदी 4 महिन्या आधीपासूनच सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, खूप ब्लेस्ड असं वाटतंय मला इथे येऊन. तर धन्यवाद. आणि तुम्हाला ही विनंती करतो की गणेशोत्सवासाठी तुम्ही दर्शनासाठी तुम्ही आवर्जून या.
एक मिनिट, अजय आमचा मित्र, त्यांनी आता सांगितलंय तो दरवर्षी इथे येतो, पण आज तो आमच्या म्हणजे विनंतीला एवढा त्याने मान दिला की आज 1 मे रोजी त्याचा लग्नाचा वाढदिवस आहे, तर तो ते सेलिब्रेशन सोडून तो इथे आलेला आहे.
हो. <laughs>
तर त्याच्याबद्दल मंडळातर्फे खूप खूप आभार.
अरे thank you, thank you, thank you, thank you, thank you very much. Thank you, thank you, thank you, thank you.